शिवसेनेचा जन्म झाला त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंनी सामान्य लोकांना सोबत घेऊन शिवसेना वाढवली. बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या करिश्म्यावर सामान्य शिवसैनिकाला मोठमोठ्या पदांपर्यंत पोहोचवलं. या सामान्य शिवसैनिकाचं जर जीवन पाहिलं तर त्यात कोणी रिक्षा चालवायचा, तर कोणी ड्रायव्हर, तर कोणी मजदूर होता, तर कोणी अक्षरशः पान टपरी चालवायचा. अशा तळागाळातल्या लोकांना बाळासाहेब ठाकरेंनी आमदार, खासदार, मंत्री आणि मुख्यमंत्री देखील केलं. त्यातलंच एक नाव येतं ते म्हणजे gulabrao patil यांचं. जळगाव जिल्ह्यातल्या एरंडोल तालुक्यात साधी पानटपरी चालवणाऱ्या गुलाबराव पाटलांना बाळासाहेबांनी कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं. आता वर्तमानात पाहिलं तर gulabrao patil सध्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत. शिवाय त्यांना पुन्हा निवडणुकीच्या मैदानात देखील उतरवण्यात आलंय. तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं माजी मंत्री गुलाबराव देवकरांना उमेदवारी दिली आहे. असं म्हणतात की पवार यांनी या पाठीमागे एक मोठा डाव खेळलाय. जातीय समीकरणे, स्थानिक पातळीवरचं राजकारण या सर्व गोष्टींची जोड बसून शरद पवारांनी गुलाबराव पाटलांच्या भोवती फास आवळलाय. तर हा फास नेमका कसा आहे, कोणता आहे, तसंच जळगावमधील जातीय समीकरण आणि स्थानिक पातळीचं राजकारण काय सांगतं, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. 80च्या दशकात शिवसेना मुंबई सोडून महाराष्ट्राच्या इतर भागात पसरायला सुरुवात झाली. त्यामध्ये प्रामुख्याने मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, खानदेशाचा समावेश होता. त्यावेळी जळगाव जिल्ह्यात शिवसेना वाढवण्यात तरुण गुलाबराव पाटलांनी मोठा वाटा दिला. पुढे 1999 आणि 2004ची विधानसभा निवडणूक एरंडोल मतदारसंघातून जिंकल्यानंतर 2009ची विधानसभा त्यांनी जळगाव ग्रामीण मतदारसंघातून लढवण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यावेळी नवीन मतदारसंघाचा फटका गुलाबराव पाटलांना बसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुलाबराव देवकरांनी पाटलांचा पराभव करत विधिमंडळ गाठलं. खरं तर त्यावेळी gulabrao patil आणि गुलाबराव देवकरांच्या व्यतिरिक्त मनसेचे ललित कोल्हे हे देखील निवडणुकीच्या मैदानात होते. त्यावेळी ललित कोल्हेंना गेलेली मतं ही प्रामुख्यानं शिवसेनेची असल्यामुळं इथं मतविभागणीमुळं गुलाबराव पाटलांचा पराभव झाला होता. मात्र त्यानंतर 2014 आणि 2019 मध्ये गुलाबराव पाटलांनी आपला विजयरथ रोखू दिला नाही. या दरम्यानच्या काळात त्यांना उद्धव ठाकरेंकडून राज्यमंत्री आणि महाविकास आघाडी सरकारच्या काळात कॅबिनेट मंत्रीपद देखील देण्यात आलं होतं. ज्यावेळी शिवसेनेत फूट पडली त्यावेळी gulabrao patil हे उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहतील अशी सर्वांची भावना होती. मात्र गुलाबराव पाटलांनी गुवाहाटी गाठली आणि ठाकरेंना चुना लावला. आता वर्तमानात पाहिलं तर gulabrao patil मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून कॅबिनेट मंत्री आहेत. तसंच त्यांना विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा निवडणुकीच्या मैदानात देखील उतरवण्यात आलंय. त्यांच्या विरोधात ही जागा महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाला सुटणार असं जवळपास निश्चित होतं.
तसंच एकेकाळी गुलाबराव पाटलांचे निकटवर्तीय Gulabrao Wagh यांनी तयारी देखील सुरू केली होती. मात्र ऐनवेळी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे गेली आणि शरद पवार यांनी इथून आपले जुने सहकारी गुलाबराव देवकरांना पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरवलं. सध्या गुलाबरावांच्या वाघ आणि देवकर या जोडीनं पाटील गुलाबरावांना पराभूत करण्याचा चंग बांधलाय. मात्र हे होऊ शकतं का? तर यासाठी आपल्याला सध्या महत्त्वाची ठरत असलेली जातीय समीकरणं पाहणं गरजेचं आहे. तर Jalgaon Gramin या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचं मतदान आपल्याला बघायला मिळेल. या भागात जवळपास 25% मराठा समाजाची मतं असल्याचं नमूद करण्यात आलंय. तर त्या पाठीमागे मुस्लिम समाजाची मतं येतात, जी की 8.5% आहेत. नंतर कोळी आणि गुर्जर ही मतं इथं पाहायला मिळतात. आता gulabrao patil हे गुर्जर समाजातून येतात, मात्र प्रत्येक निवडणुकीत त्यांना मराठा, गुर्जर आणि मुस्लिम या तीनही मतांनी मोठ्या प्रमाणात साथ दिली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून एकत्र आलेला मराठा समाज हा फक्त मराठा उमेदवारालाच मतदान करताना दिसतोय. त्यामुळे इथे मराठा मतांचा सरळ सरळ फायदा हा मराठा समाजातून येणाऱ्या गुलाबराव देवकरांना होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याशिवाय वारंवार भाजपकडून होणाऱ्या मुस्लिम विरोधी वक्तव्यांमुळे मुस्लिम समाज देखील भाजपचा मित्रपक्ष असणाऱ्या शिवसेना Shinde गटाला मतदान करेल की नाही याबाबत शंका उपस्थित केली जाते. त्याशिवाय मुस्लिम पर्सनल बोर्डचे प्रवक्ता सज्जाद नोमानींनी मुस्लिम पर्सनल बोर्डच्या माध्यमातून वर महाविकास आघाडीच्या 269 उमेदवारांना पाठिंबा दिलाय. त्यामध्ये गुलाबराव देवकरांचं देखील नाव आहे आणि ही बाब गुलाबराव देवकरांकडे मुस्लिम मतं वळवण्यासाठी पुरेशी ठरते. आता या भागात कोळी समाजाची संख्या देखील बऱ्यापैकी आहे आणि गेल्या वर्षी शिवसेना ठाकरे गटाच्या शरद कोळींनी जळगावात येऊन gulabrao patil आणि गुर्जर समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यामुळं इथं कोळी विरुद्ध गुर्जर हा वाद पाहायला मिळाला होता. शरद कोळींनी जळगावात येऊन gulabrao patil आणि गुर्जर समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यामुळं इथं कोळी विरुद्ध गुर्जर हा वाद बघायला मिळाला होता. त्यामुळं कोळी समाज हा एकवटला असून गुर्जर समाजात येणाऱ्या गुलाबराव पाटलांविरुद्ध भूमिका घेताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे कोळी मतं देखील गुलाबराव पाटलांच्या विरोधात तर देवकरांच्या बाजूला जातील अशीच एक शक्यता वर्तवण्यात येते. त्याशिवाय दलित मतांना आकर्षित करण्यासाठी संविधान बदलाचं नरेटिव्ह तर आहेच. त्यामुळे या चार जातींची एकत्र आलेली समीकरणं असं सांगतात की Jalgaon Gramin विधानसभा मतदारसंघातून गुलाबराव पाटलांचा पराभव होण्याची शक्यता आहे. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.